समृद्धी महामार्गावर उद्घाटनाच्या 2 दिवसात अपघात. इगतपुरी बोगद्यात ट्रकला कारची धडक. नागपूर मुंबई समृद्धी महामार्गाच्या तिसऱ्या आणि शेवटच्या टप्प्याच्या उद्घाटनाच्या अवघ्या दुसऱ्या दिवशीच एक अपघाताची घटना समोर आली आहे. इगतपुरी तालुक्यातील बोगद्यानजीक ही घटना घडली असून या अपघातात दोन जण जखमी झाल्याची माहिती मिळाली आहे. अपघात इतका भीषण होता की धडक दिलेल्या कारच्या पुढील भागाचा चक्काचूर झाला. या अपघाताचा सीसीटीव्ही फुटेज समोर आला आहे. या फुटेजमध्ये कार भरधाव वेगात असल्याचे दिसत आहे. ही कार उजव्या लेनमधून कमी वेगात असणाऱ्या ट्रकला मागील बाजूने जोरात धडकली असल्याचे दिसून आले. घटनेनंतर महामार्ग पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली आणि रुग्णवाहिकेद्वारे जखमींना तातडीने इगतपुरी येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले. डॉक्टरांच्या माहितीनुसार दोघेही जखमी असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. मात्र त्यांची प्रकृती सध्या स्थिर आहे. या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नसल्याची माहिती अधिकृत सूत्रांकडून देण्यात आली आहे. समृद्धी महामार्गातील इगतपुरी या 76 किलोमीटर लांबीच्या शेवटच्या टप्प्याचे उद्घाटन 2 दिवसांपूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी केले होते. या शेवटच्या टप्प्यातील महामार्गामुळे इगतपुरी ते कसाराचे अंतर अवघ्या 8 मिनिटात गाठता येणार आहे. या टप्प्यावरील 76 किलोमीटरच्या अंतरात एकूण पाच बोगदे आहेत. मात्र सर्वाधिक लांबीचा 8 किलोमीटरचा बोगदा नाशिक जिल्ह्यातील इगतपुरीपासून सुरू होतो. राज्यातील सर्वाधिक लांबीचा हा बोगदा आहे. 17.5 मीटर रुंदीचा आणि 9 मीटर उंचीचा हा बोगदा दोन्ही बाजूंना तीन तीन लेन असलेल्या दुहेरी टनेल प्रणालीने सज्ज आहे. यामध्ये वाहन चालकांना ताशी 100 किलोमीटरच्या वेगाने प्रवास करता येईल. या बोगद्यात प्रथमच भारतात डेन्मार्कहून आयात केलेले स्प्रिंकलर सिस्टीम बसवले गेले आहे. तापमान 60 अंश सेल्सिअसच्या पुढे गेल्यास आपोआप पाण्याची फवारणी सुरू होते. प्रत्येक 90 मीटर अंतरावर फायर उपकरणे तसेच 24 मीटर अंतरावर एकूण 572 फायर झोन आणि 100 double XL reversible ventilation fans बसवण्यात आले आहेत. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Nashik.